आज मी चांदज तालुका माढा येथे प्रत्यक्ष पर्जन्यवृष्टीने किंवा अतिपावसाने काय नुकसान झालंय ते काही चांदजमधल्या शेतकऱ्यांचे फोन आले आणि मी ज्यावेळेस बघायला आलो त्यावेळेस आज शेतकरी अण्णासो पावसे यांची पेरूची बाग आहे. जवळजवळ दीड एकर पेरूची बाग आहे आणि दीड एकर पेरूच्या बागेमध्ये त्यांची सतराशे झाडं असताना अडीचशे तीनशे झाडं पूर्णपणे आता ह्या पावसाच्या चाऱ्यातनं पाणी गेल्यामुळं पूर्णपणे झाडं पडलेले आहेत. आता ह्याची नुकसान भरपाई मिळणं, शासनाने लवकरात लवकर या गोष्टीची नोंद करून घेणं हे काळाची गरज आहे. कारण का आता ही झाडं ज्यावेळेस मा माल असताना माल लागलेला आहे आणि चार पाच महिने ह्याला झाडांचा माल बाहेर मार्केटला जायला वेळ आहे आणि अशा वेळेस अडीचशे ते तीनशे झाडं या बागेतली पूर्णपणे जमीनदोस्त झालेली आहेत. आता पुढं जास्त पाणी झाल्यामुळे ह्याला मूळ कुजव्या लागणार आहे. मग अशा अवस्थेत आज कालच मी बघितलं की पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब अक्कलकोटच्या दौऱ्यावर होते आणि त्यावेळेस त्यांनी तिथं तातडीनं आदेश दिलेत की बाबा सर्व शेतकऱ्यांचे अतिवृष्टीचे पंचनामे करा. आणि त्याच अनुषंगाने या रांजणी मंडल परिसरामध्ये सुद्धा चौदा तारखेला संध्याकाळच्याला जवळजवळ शंभर मिलीमीटर पाऊस झालेला आहे. आणि आपला पावसाचा जो नुकसान भरपाईचा जी आर काय सांगतोय की पासष्ट मिलीमीटर जर पाऊस झाला तर त्याच्या वरच्या सगळ्या पिकांचे पंचनामे केले पाहिजेत. पण अद्यापर्यंत शासनाची कुठलीही यंत्रणा शेतकऱ्याच्या बांधावर पोचलेली नाही. म्हणून शेतकऱ्यांनी शेवटी तळमळीनं मला आज सांगितलं की सर अनेक सुद्धा गेले चार दिवस झाला आम्ही सगळे विवंचनेत आहे आणि अद्यापर्यंत सुद्धा कोणी सुद्धा पंचनामे कर केलेले नाहीत. मी जिल्हाधिकारी साहेबांना या माध्यमातून आणि पालकमंत्री महोदयांना सुद्धा सांगू इच्छितो की आपण आपल्या प्रशासनाला पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन प्रत्यक्ष नुकसान बघायला सांगा. अनेक सुद्धा प्रशासन खालच्या जे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, कृषी सहाय्यक असेल, मंडल कृषी अधिकारी असतील किंवा संबंधित कोतवाल असेल, ते अजून सुद्धा सांगतात की आम्हाला आणखी कागदावर जी आर आलेला नाही. अहो इथं प्रत्यक्ष शेतकरी इतका मेटाकुटीला आलाय, त्यांनी स्वतःच्या उघड्या डोळ्यानं एवढं जपलेलं पीक जर आज पावसामुळे जमीनदोस्त झालेलं असेल तर आज तुम्ही कागदावरचा जी आरची वाट बघत बसताय. हे काय मला प्रशासनाचं जे काम चाललेलं आहे हे काय विश्वासार्हतेचं वाटत नाही. म्हणून सरकार किती जरी आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं चांगल्या योजना राबवत आहे हे सरकार सांगतंय, पण सरकारमधले प्रशासनातले खाली गावगाड्यातले जे अधिकारी आहेत हे मात्र पूर्णपणे निर्ढावलेले आहेत. म्हणून पालकमंत्री महोदय आपण याकडे आवर्जून बघावं लागतंय की तुम्ही काल आवर्जून सांगितलं की सरसकट सगळे पंचनामे करा, पण आज कुठलाही अधिकारी या शेतकऱ्याच्या बांधावर येऊन पंचनामा करायला तयार नाही. म्हणून या कोंढरा भागातले चांदज असेल, वडवले असेल, टाकळी, आडेगाव, गाराकोल, आलेगाव या सगळ्या गावातल्या सगळ्या शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. केळी सुद्धा पडलेले आहे. ऊस ऊस मोठे मोठे अडसाली ऊस आहेत, ते सगळे जमीनदोस्त झालेले आहेत. मग असं असताना पंचनामे करणार कधी आणि ह्या बिचाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार कधी? असं जर असेल तर आज या सरकारच्या बाबतीत हे सरकार शेतकरी धार्जिणे आहे का नाही या बाबतीत सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न उभा राहिलेला आहे.